मला त्या खूप आवडतात आणि आत्तापर्यंत मी बऱ्याच कादंबऱ्या वाचल्या, जसं रंगांधळा वगैरे, व. पु. काळेंचा झोपाळा वाचला आहे, मी काटेकर वगैरे, बरेच वाचले.
आणि अलीकडचं काही वाचलेस का तुम्ही?
अलीकडे त्यांचं आता सध्या मी कादंबऱ्याच वाचते आणि आत्ता सध्या मी भगवद्गीता वाचायला सुरुवात केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे राधेय वगैरे वाचते आता सध्या.
आणि काय रेकमेंड करशील, कुठलं वाचलं पाहिजे असं वाटतं?
राधेय वाचलं तर प्रत्येकाला अंदाज येईल की म्हणजे कर्ण एवढे महान योद्धा असून सुद्धा त्यांनी माहिती असून सुद्धा आपला मित्र चुकीचा आहे त्याची साथ दिली. का तर धर्म म्हणून म्हणजे प्रत्येकाची धर्माची वेगवेगळी व्याख्या असते, पण धर्म आपापल्या नुसार आपल्याला घडवता येतो. त्यानुसार कर्णांनी त्यांना माहिती असून सुद्धा चुकीला साथ दिली, पण फक्त मैत्रीच्या नात्याने.
पण कोणती पुस्तकं रेकमेंड करशील आता?
मला तरी व. पु. काळ्यांची खूप आवडतात. त्यांच्यामध्ये म्हणजे नाही का, एखाद्या स्त्रीने कसं म्हणजे जास्तीत जास्त लढायला कशी क्षमता मिळते ते व. पु. काळ्यांच्या पुस्तकातून जास्तीत जास्त कळतं.
पण ते जुने लेखक झाले, अलीकडचे नवीन लेखकांचं वगैरे वाचलेस का?
अलीकडे नाही केलं.
Thank you.